अरे बाळा ऐक ना, अरे अरे बाळा पण ऐकून तर घे.
तुम्हाला बोललेलो ना की माझ्या शाळेत येऊ नका पॅरेंट्स मिटिंगला, मम्मीला पाठवा. सगळी इज्जत घालवली माझी. एक तर तुम्हाला धड इंग्लिश येत नाही आणि त्याच्यावर तुम्ही टोपी आणि असा सदरा.
तू माझ्यासारखं नाही बनावा ना म्हणून मी तुला गावाकडून इकडे शहरात आणलं. इथं मोठ्या मोठ्या शाळांमध्ये तुझं ऍडमिशन घेऊन दिलं. मला सांग ना, अमेरिकेमध्ये जर लोक इंग्रजी बोलल्यावरती दुसरी लोक त्यांच्यावरती हसतात का? अरे अमेरिकेमधल्या लोकांची कापडं बघून तिकडची लोक हसतात का त्यांच्यावरती? उलट आपल्यालाच आपल्या कापडांची लाज वाटते. पण मग का आपल्याच देशात, आपल्याच महाराष्ट्रात आपण जर आपलीच कापडं घातली आणि आपल्या भाषेत बोललो तर लोकांनी हसायला हवं. मला माझी भाषा आणि माझी कापडं काही सुटायची नाही रे, म्हणून मला माफ कर रे बेटा.
महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.